नमस्कार, mai marathीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आपण सर्व तर शेतकरी आहोत. आपल्याकडे चारचाकी गाड्या वगैरे असण्याचा फारसा काही प्रश्न येत नाही. पण समजा आपला कोणी पाहुणा आहे, मुलगा आहे, प्राध्यापक झाला आहे किंवा हे झाला आहे आणि त्यांनी ते कार वगैरे घेतली, तर त्या कारच्या ड्रायव्हरला पगार किती असू शकतो? फार तर पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, आणखी कोणी मोठ्या उद्योगपतीकडे असले तर तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार, यापेक्षा तर जास्त असणार नाही ड्रायव्हरला पगार. पण मी जर तुम्हाला म्हणालो की एका ड्रायव्हरच्या नावावर थोडी थोडकी नव्हे तर दीडशे कोटी रुपयांची जमीन आहे, तर तर तुम्हाला काय वाटेल? चक्क मला मूर्खात वेड्यात काढताल, हा खोटं बोलतोय, असं कुठं असू शकते का? पंधरा वीस हजार पगारच्या ड्रायव्हरच्या नावावर कसं काय दीडशे कोटीची? पण मित्र हे खरं आहे. आमच्या मराठवाड्यातल्या संभाजीनगरमध्ये, ज्याला पूर्वी औरंगाबाद म्हणायचे, त्या संभाजीनगरमध्ये राज्याचे माजी मंत्री आणि विद्यमान खासदार sandipan bhumare यांच्या ड्रायव्हरच्या नावावर संभाजीनगर शहरामध्ये थोडी थोडके नव्हे तर दीडशे कोटी रुपयाची जमीन आहे. बघा कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. याच संभाजीनगरचे विद्यमान पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या बेनामी जमीन संपत्तीच्या सध्या चर्चा सुरू आहेत. त्यांच्या मुलानं कसं काय महाबळेश्वरला किती जमीन घेतली, संभाजीनगरमधलं हॉटेल एकशे सदुसष्ट कोटीचं कसं पन्नास कोटीमध्ये डील केली होती, हे सगळ्या चर्चा सुरू असतानाच आता संदीपान भुमरेच्या ड्रायव्हरच्या नावावर दीडशे कोटी रुपयाची जमीन असल्याचं प्रकरण आज उघडं पडलं आहे. मित्र हो, तुम्ही आम्ही आपल्या घरच्यांना पंधराशे रुपये लाडक्या बहिणीचे मिळालेत म्हणून उड्या मारता आणि त्यांच्या सापडलेल्या प्रॉपर्ट्या एवढ्या आहेत, बाकी किती असतील आणि किती महाराष्ट्राला लुटला असेल कल्पना करा मित्र, फक्त कशी लूट सुरू आहे तुम्ही बघताय. समृद्धी महामार्गाची काय अवस्था झाली आज. अक्षरशः लोक झाडावर चढून त्या रस्त्यावर जे पुरं चाललेत, झाडावर चढून बसायलेत, वाहनं वाहून चाललेत आणि कुणाची मागणी नसतानाही शक्तीपीठचा अट्टहास सरकार करते. का करते लक्षात घ्या. हा राज्य शासनाचा प्रोजेक्ट आहे, केंद्र सरकारचा नाही. ऑलरेडी नागपूर रत्नागिरी हा चार पदरी रस्ता, सुंदर रस्ता तयार झालेला असतानाही त्याच्या बाजूने दहा किलोमीटर पाच किलोमीटर शक्तीपीठ का करत आहेत त्याचं उत्तर शोधता आलं तर बघा मित्र.
काय चालू आहे तुमच्या माझ्या महाराष्ट्रातली लूट? एकीकडे मुंबईतल्या हजारो एकर जमिनी अदानीला दान देत असताना, भेट देत असताना हे औरंगाबादचं संभाजीनगरचं प्रकरण उघडं पडलेलं आहे मित्र हो. त्याचं असं झालं की परभणीचे वकील इम्तियाज खान नावाचे पठाण या वकिलांकडं एक कुटुंब गेलं आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला एकोणावीसशे अठ्ठावन्न, सत्तावन्न, पंचावन्न साली ही जमीन दिलेली होती साहेब, पण आज त्याच्यावर कोठारी नावाच्या व्यक्तीचा कब्जा. मी सोप्या भाषेत सांगायला, सालार जंग नावाचे निजामाचे पंतप्रधान, आजच्या भाषेत मी सांगायला, शब्द लक्षात घ्या, मी तुम्हाला समजेल या भाषेत सांगायला, सालार जंग यांनी आम्हाला दिलेली जमीन आहे आणि त्या जमिनीवर कोठारी नावाच्या व्यक्तीनं कब्जा केलेला आहे. मग वकील साहेब म्हणले की मग कागदपत्र तुमच्याकडे काय काय पुरावे आहेत ते आणा. त्यांनी पुरावे आणून दिले. वकील साहेबांनी ते बघितले, अरे हे तर तुमच्याच नावावर आहे, पण याच्यासाठी खर्च लागेल. ते कुटुंब म्हणाले की साहेब आमच्याकडे एक रुपया नाही, आम्हीच मोलमजुरी करून लोकांकडे खातो. मग सर हे तुम्ही केस लढा, आम्हालाही सांभाळा, केसही सांभाळा, ज्यावेळेस केसचा निकाल लागेल आम्ही तुम्हाला ही संभाजीनगरची जालना रोडवर असलेली विमानतळाच्या चिखलठाणा विमानतळाच्या अलीकडे जी मस्जिद आहे त्याच्या समोरची ही पाच सहा एकर जमीन आम्ही तुम्हाला देऊ. त्यांनी लिहून दिलं तसं. वकील साहेबांनी केसही लढली, त्या कुटुंबाचा उदरनिर्वाहही केला. जवळपास एकोणपन्नास लाख रुपये त्यांनी या ना त्या कारणाने दिलेले, त्यांच्याकडे पुरावे आज त्यांनी दाखवले. आणि वकील साहेबांना कळालं की अचानकच त्या जमिनीवर काहीतरी साफसफाई वगैरे सुरू आहे. ते परभणी संभाजीनगरला गेले, तिथं विचारलं तर तिथं एक ड्रायव्हर उभा होता ज्याच्या नावावर ही जमीन आहे भुमरे साहेबांचा. वकील साहेब म्हणाले तुम्ही इथं काय करताय, ही जमीन तर हे बघा अशी अशी आहे. माझ्या तो म्हणाला ही जमीन माझ्या जर नावावर असली तर ही जमीन भुमरे साहेबांची आहे, मी त्यांचा ड्रायव्हर आहे, त्यांनी फक्त माझ्या नावावर केलेली आहे आणि त्यांच्या नादाला लागला तर तुमचे काय हाल होतील बघा, आणि हा नाद सोडून द्या. वकील साहेबांनी भुमरे साहेबांचा शोध सुरू केला. भुमरे साहेब त्यावेळेस पालकमंत्री होते, मंत्री होते राज्याचे. विमानतळावर जाऊन विनंती केली की साहेब हे असं असं आहे. तर भुमरे साहेबांनी त्यांना धमकी वजा, तुला राहायचे का नाही नीट वगैरे वगैरे वगैरे, ते वकील साहेबांनी सगळं सांगितलेलं आहे. तर मित्र हो, ही आपल्या महाराष्ट्राची अवस्था आहे. एकीकडे बबनराव लोणीकर काल असं बोलले, जनतेला मूर्ख समजून माय बहीण काढली, बायको काढली. आज माफी आखा अशी मागत होती की जणू काय धमकी, म्हणजे कुठून मस्ती आली एवढे यांना. यांना पक्की खात्री झालेली आहे, इतकी कमाई झालेली आहे की यांना माहित आहे की तुकडे फे फेकले की लोक आमच्याकडे येतात. हजार रुपयाने चालू, दोन हजार रुपये मताला चालू, पाच, अरे की पैसे इतके आहेत किती आता आपण कल्पनाही करू शकणार नाही. आपण हजार दीड हजारामध्ये उड्या मारायच्या, निवडणूक आली की पाच हजार दोन हजार हजार रुपये घ्यायचे, ते बाकी काय लागतंय काळ्या कॅरी बॅग मधलं ते घ्यायचं आणि उड्या मारत त्यांच्या ताब्यात महाराष्ट्र आणि देश देऊन टाकायचा. आणि थोडं बहुत आपलं मन चलबिचल होऊ लागलं की मग आहेच जात, मराठा ओबीसी, हिंदू मुस्लिम, फलानं बिस्तानं, राष्ट्रप्रेम, लगेच आपण इतकं नुकसान करतोय आपल्या राज्याचं आणि देशाचं. मित्र, कल्पना करा, विचार करा, आपण कुठं नेऊन ठेवतोय महाराष्ट्र आपला, आपण कसा विकतोय आपला महाराष्ट्र काही कागदांच्या तुकड्याच्या बदल्यामध्ये. किती लोक हे निर्ढावलेले आहेत, किती मस्तवाल झालेले आहेत. हजार दहा हजार कोटी तर यांच्यासाठी चिल्लर आहे. तो एक एक कारखाना पाच पाच हजार कोटीचा सोळा कोटी आणि वीस कोटीमध्ये यांनी लुटला हो जनतेचा. काय काय लुटलं, काहीच ठेवलं नाही. सहकार चळवळ मोडीत काढत आहेत, शासकीय जमिनी गळ गिळण करत करत आहेत. तुमच्या माझ्यासाठी काही ठेवलं नाही, कारण त्यांना पक्क माहिती झालेलं आहे आता जनता गुलाम झालेली आहे. यांना पैसे दिले आणि तरीही नाही जमलं तर शेवटी मोदी साहेबांच्या, शहा साहेबांच्या कृपेनं, निवडणूक आयोगाच्या कृपेनं, ईव्हीएम मशीन आहेच त्यांच्या मदतीला. तर मित्र हो, समग्र क्रांती करण्याची वेळ आलेली आहे. आपण जर असंच राहिलो हायगाईमध्ये, जाती धर्मामध्ये अडकून, तर तुमच्या माझ्या लेकरांसाठी हे लोक काहीच ठेवणार नाहीत, अख्खं अख्खं पिळून खातील. हे सांगायला कोण्या भविष्यवेत्याची गरज नाही. मित्र, तुम्ही जाऊन व्हिडिओ बघा. आपल्याला व्हिडिओ दाखवायला बंदी आल्यामुळे मी दाखवू शकत नाही. प्रत्येक चॅनलवर तुम्हाला दिसेल, त्या वकील साहेबांचं मत बघा आणि तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये मी आपल्या चांगल्या कमेंटवर <clears throat> video बनवण्याचा शब्द देऊन आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.